मित्र हो, ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा गड समजला जात होता. याचं कारण असं आहे की इथे मोठ्या प्रमाणात भाजपचे लोकप्रतिनिधी आहेत, खासदारही भाजपचा होता, पण जो मागच्या वेळेला खासदार होता त्याला बदलून नव्या उमेदवाराला उमेदवारी दिली गेली. अर्थात नवा उमेदवार हा देखील संसदीय प्रणालीतलाच म्हणजे आमदार होता. या मतदारसंघात narendra modi यांनी रोड शो केला, अत्यंत गाजावाजा करत रोड शो झाला खरा, पण तरीही भाजपचा इथला उमेदवार पराभूत झाला. याचं कारण काय? तर याची कारणं जी काही असतील ती असतीलच, मतांचं विभाजन वगैरे हे सगळं असेल, पण इथे मोठ्या प्रमाणात हक्काची समजली जाणारी मतं ही भाजपच्या उमेदवाराला न मिळता विरोधी उमेदवाराकडे वळवली गेली, अशी धक्कादायक माहिती आता पुढे येऊ लागलेली आहे. म्हणजे एकूणच काय झालं तर विरोधकांचा उमेदवार निवडून आलेला आहे आणि संजय पाटील हे खासदार झालेले आहेत. हा जो वर्मी घाव लागलेला आहे भाजपच्या, हा प्रचंड जीवघेणा आहे, कारण पंतप्रधान narendra modi यांनी रोड शो करूनही या मतदारसंघात जर इथला तुल्यबळ आणि तगडा उमेदवार पडत असेल तर त्या पराभवाचे उट्टे काढण्याची संधी आता भाजपला मिळालेली आहे आणि ती मिळाली आहे मुंबई पदवीधर मतदारसंघामध्ये. आता या मतदारसंघामध्ये गेली तीस वर्ष shivsena निर्विवादरित्या सरस ठरलेली आहे. शिवसेनेची स्वतःची एक वोट बँक आहे आणि शिवसेनेकडून anil parab यांना उमेदवारी दिली गेली आहे, तर भाजपकडून तितक्याच निष्ठावंत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत तयार झालेल्या तरुण भारतचे संपादक असलेल्या kiran shelar यांना इथे उमेदवारी दिली गेली आहे. आता हे दोघंही उमेदवार तुल्यबळ इतक्यासाठीच आहेत कारण हे दोघंही आपापल्या पक्ष नेतृत्वाच्या जवळ समजले जातात, पक्षाच्या विचाराशी घट्ट नाळ जुळलेले असे ते उमेदवार आहेत. मग आता या दोन लाडक्या आणि निष्ठावंत उमेदवारांमध्ये कोण सरस ठरणार आहे याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. या संदर्भातलं विवेचन या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मुंबई पदवीधर मतदारसंघ जेमतेम सव्वा लाख मतदार असलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते pramod navalkar दोन वेळा निवडून आले होते, त्यानंतर डॉक्टर दीपक सावंत हे निवडून आले होते आणि गेली सहा वर्ष विलास पोतनीस हे तिथून निवडून आलेले आहेत. विलास पोतनीस हे पश्चिम उपनगरात राहतात, डॉक्टर दीपक सावंत हे पार्ल्याला राहायचे, तर pramod navalkar हे पक्के गिरगावकर होते. आता यात गेल्या तीस वर्षांचा जर आपण विचार केला तर त्याआधी या मतदारसंघावर भाजपची पकड असायची, पण आता शिवसेनेला या यशाचं किंवा या संपूर्ण विजयाचं सूत्र नेमकं कळलेलं आहे आणि त्यामुळे ती मत ती जी काय मतदारांची नोंदणी आहे ती कशी करायची, त्यांना बाहेर कसं काढायचं, या सगळ्या गोष्टी शिवसेनेनं आपल्या पद्धतीत समजून घेतलेल्या आहेत. आता anil parab हे नेहमी विधान परिषदेवरती जे जातात ते विधानसभा सदस्यांमधून जातात. आता झालंय असं की शिवसेनेकडे म्हणजे उबाठा, shiv sena उबाठा जी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सेना जी आहे, त्यांच्याकडे पुरेसं संख्याबळ नाहीये आणि त्यामुळे खरं तर ह्या जागेवर वरुण सरदेसाई हा तरुण आणि आश्वासक असा शिवसेनेचा नेता चेहरा इथून निवडणूक लढणार होता. आता वरुण सरदेसाई हे आदित्य ठाकरे यांचे सख्खे मावस भाऊ आहेत आणि याच तरुणाने ही संपूर्ण सगळी प्रक्रिया हातात घेऊन निवडणूक नोंद मतदार या निवडणुकीसाठी मतदार नोंदणी केली होती. पण ऐन वेळेला जेव्हा anil parab यांना कळलं की आत्ता आपल्याकडे संख्याबळ नाहीये, आपण निवडून येणार नाही आहोत आणि पुढे तर ही जी काय परिस्थिती बदलली तर anil parab हे कुठूनही लोकांमधून निवडून येऊ शकत नाहीत अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळे त्यांनी या वरुण सरदेसाईंच्या ताटातच हात घातलेला आहे. आता ही गोष्ट भाजपला बरोबर कळलेली आहे. ashish shelar यांनी त्याचा उल्लेख केलेला होता एका रंगशारदामधल्या सभेमध्ये आणि तेव्हापासून शिवसेनेमध्ये काहीशी नाराजी होती. पण हेच वरुण सरदेसाई वर्धापन दिनाच्या कार्यक्रमालाही व्यासपीठावर होते. आता परिस्थिती अशी आहे की kiran shelar हे तरुण भारतचे जरी संपादक असले तरी मराठा चेहरा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जुळलेली नाळ आणि पत्रकार, माध्यमांमधली मंडळी, त्याचप्रमाणे ना संपादक असल्यामुळे अनेक नामवंतांशी असलेला संपर्क आणि संबंध यातून परब यांच्या समोरचा हा उमेदवार तितकाच तगडा आहे. आता ही जी सव्वा लाख मतं आहेत या सव्वा लाख मतांमध्ये अगदी शेवटपर्यंत वरुण सरदेसाई आणि शिवसेनेच्या युवा सेनेने इथे मोठ्या प्रमाणात नोंदणी केली होती, पण यातली बारा हजार मतं ही काही मतदार यादीमध्ये समाविष्ट झालेली नाहीयेत. आणि मग या अशा परिस्थितीमध्ये जी प्राप्त परिस्थितीत मतं आहेत ती फुटू शकतात का, तो मतदार आपल्याकडे वळू शकतो का, याच्यासाठी devendra fadnavis, chandrashekhar bawankule, ashish shelar, मंगलप्रभात लोढा अशा सगळ्या मंडळींनी आता kiran shelar यांच्या पाठी आपली ताकद उभी केलेली आहे. कारण भाजपमध्ये गेले काही दिवसांपासून फारसं चांगलं किंवा आशादायी वातावरण नाहीये. पराभवाची निराशा आणि नैराश्य त्यांच्या मानगुटीवर बसलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर येणाऱ्या विधानसभा निवडणुकांना सामोरं जायचं असेल तर शिवसेनेचा त्यांच्या हुकमी मतदारसंघामध्ये पराभव करणं हाच या नैराश्यवरचा एक रामबाण उपाय ठरू शकतो, याची आता भाजपला कल्पना आलेली आहे आणि त्यामुळे भाजप शिवसेनेला जोर का झटका धीरे से देण्याच्या कामाला लागलेली आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार हा जसा भाजपनं केलेला आहे तसा तो शिवसेनेनं केला नसेल का? तर तो शिवसेनेनं केलेला आहे. anil parab यांनी देखील आपली जी काही संघटनात्मक ताकद आहे ती तिथे लावलेली आहे आणि shivsena आणि भाजप यांच्यामधला हा पदवीधर मतदारसंघातला जो मुकाबला आहे तो परवा म्हणजे सव्वीस तारखेला ही निवडणूक होणार आहे. त्याच वेळेला शिक्षक मतदारसंघामधली पण निवडणूक होणार आहे. शिक्षक मतदारसंघ जो आहे त्याच्यामध्ये जेमतेम पंधरा हजार मतं असतात आणि या शिक्षक मतदारसंघामधून कपिल पाटील जे आहेत लोकभारतीचे नेते, ते काही निवडणूक लढवत नाहीयेत आणि त्यामुळे त्यांच्याऐवजी सुभाष मोरे हे जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. शिवाजी नलावडे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. आणि जर आपण पाहिलं तर ही जी लढत आहे शिक्षक मतदारसंघातली ही पण तशीच तेवढीच तुल्यबळ होणार आहे, कारण शिवसेनेने म्हणजे शी उबाठाने कोणाला तिथे उमेदवारी दिलेली आहे, ती दिलेली आहे जमो अभ्यंकरांना. अभ्यंकर हे एक ज्येष्ठ असे शिक्षणतज्ञ आहेत, शिक्षण अभ्यासक आहेत आणि ते या ठिकाणाहून निवडणूक लढत आहेत. आणि त्यांच्या बरोबरीने जर आपण या सगळ्या उमेदवारांचा विचार केला तर shivsena शिंदे गटाचे शिवाजी शेंडगे आहेत, अजित राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शिवाजीराव नलावडे आहेत. आणि या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर तीन वेळा आपण आमदारकी भूषवल्यामुळे कपिल पाटील या निवडणुकीत उतरलेले नाही आहेत. जर कपिल पाटील उतरले असते तर आणखी वेगळं चित्र दिसलं असतं, पण आता कपिल पाटील नसल्यामुळे ही शिक्षक मतदारसंघातली निवड म्हणजे जी निवडणूक आहे ती देखील रंगतदार होणार आहे. पण भाजप असो किंवा shivsena असो, कोणालाही ही निवडणूक जिंकणं आता इतक्यासाठी गरजेचं झालेलं आहे, कारण भाजपचा जो मुंबईमध्ये पराभव झालेला आहे तो पराभव त्यांना विसरण्यासाठी याच विजयाची मात्रा लागू पडू शकणार आहे. आणि त्यामुळेच आता परब जिंकणार की शेलार जिंकणार, शिक्षक मतदारसंघामध्ये कपिल पाटील हे जरी स्वतः लढत नसले तरी कपिल पाटील हे या मतदारसंघातलं एक हुकमी नाणं आहे, ते कोणाच्या पदरात पडणार आणि ती जी पंधरा हजार मतदारांची जी काय मतदार यादी आहे त्यामध्ये कोण प्रभावाने आणि प्रामुख्यानं वरचष्मा राखणार यावरच येणाऱ्या विधानसभा निवडणुकांचे निकालांचे संकेत स्पष्ट होणार आहेत. आणि त्यामुळेच हा परब विरुद्ध शेलार जो मुकाबला आहे तो या शिक्षक मतदारसंघापेक्षा कैक पटीने भाजप आणि शिवसेनेसाठी महत्त्वाचा ठरलेला आहे. आता शिवसेनेकडे म्हणजे uddhav thackeray यांच्याकडे anil parab यांच्यासारखा जो निष्ठावंत ठाकरेंचा सहकारी आहे त्याला जर आपण पराभवाचं पाणी चाकलं तर येणाऱ्या दिवसांमध्ये शिवसेनेतली अनेक नेते मंडळी भयभीत होऊन भाजपच्या वळचणीला जातील अशी देखील भाजपची एक रणनीती आहे. अर्थात या रणनीतीमध्ये त्यांना यश येतं की नाही येत, की गेली तीस वर्ष आपल्याकडे असलेला मतदारसंघ shivsena पुन्हा anil parab यांच्या रूपाने राखणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला अवघ्या काही तासात मिळणार आहेत. पण मित्र हो, तुम्हाला काय वाटतं, shivsena आणि भाजप यांच्यामधला हा जो मुकाबला आहे, परब विरुद्ध शेलार, एका बाजूला devendra fadnavis आणि दुसऱ्या बाजूला uddhav thackeray यांच्यामधला मुकाबला कोण जिंकू शकतं? शिक्षक मतदारसंघामध्ये जी उमेदवारांची गर्दी झालेली आहे त्यामुळे अव-, अवघी काही नाममात्र मतं मिळणारा उमेदवार हा इथून आमदार होऊ शकतो का? याच निवडणुकांवर विधानसभेच्या पुढच्या एकूणच लढाईचं चित्र अवलंबून आहे असं आपल्याला वाटतं का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल, तो तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातले, समाजकारणातले आणि तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात लक्षात येणाऱ्या मुद्द्यांवरती अगदी थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ विश्लेषणासहित जर पाहायचे असेल तर टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.